चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि माझ्या सर्व एस टी मंडळाच्या कर्मचाऱ्यांनो. आपण प्रत्येक अपडेट असतो, एस टी महामंडळ कर्मचारी किंवा विद्यार्थी मित्र असेल, प्रत्येकाचा अपडेट असतं. आजचा अपडेट एस टी महामंडळ कर्मचारी जे आहेत, ज्याच्यामध्ये एस टी महामंडळात काम करतात, त्यांना रिटायरमेंट नंतर सगळ्यात मोठं अपडेट म्हणजे त्यांना एक कार्ड भेटणार आहे, ते म्हणजे रिटायरमेंट I D card अशी घोषणा झालेली आहे आणि ते कार्ड कर्मचाऱ्यांना रिटायरमेंट नंतर भेटणार आहे. आता ते कार्ड म्हणजे नेमकं काय? रिटायरमेंट म्हणजे आफ्टर रिटायरमेंटचं कार्ड काय असतं की ज्या कर्मचाऱ्यांनी एस टी महामंडळात त्यांची सेवा पूर्ण केली आहे, म्हणजे वयाच्या अठ्ठावन्नव्या ते वयाच्या साठव्या वर्षापर्यंत किंवा जे काही एस टी महामंडळाचे नियम असतील त्यानुसार पंचवीस ते तीस वर्ष सेवा केली आहे आणि परमनंट कर्मचारी जे आहेत त्यांना निवृत्तीनंतर शासनना एक कार्ड देतं. जसं आपण प्रत्येक क्षेत्रात काम करतो तिथे एक आयडेंटिटी कार्ड असतं, तसंच इथे रिटायरमेंट I D card देणार आहे शासन. आता त्याचे फायदे काय असणार? तर कार्ड जर दिले तर फायदा सुद्धा असायलाच पाहिजे, फक्त घेऊन उपयोग नाही किंवा देऊन उपयोग नाही. म्हणून त्याला डॉक्युमेंट काय लागणार ते कार्ड काढून घेण्यासाठी आणि ते कार्ड नेमकं कोणाला भेटणार आणि काय प्रोसेस असणार त्या कार्डचे, सर्व स्टेप बाय स्टेप जाणून घेऊया. सुरुवातीला कोणाला मिळते? तर हे रिटायरमेंट जे कार्ड आहे, जर तुम्ही एस टीतले स्टाफ मध्ये कर्मचारी म्हणून काम करत असाल, स्टाफ कर्मचाऱ्यांना भेटते, रेग्युलर स्टाफ लोकांना भेटते, त्याच्यानंतर चालक वाहक लोकांना भेटते आणि more than twenty five years ज्याच्या की एस टी महामंडळात सेवा बजावली आहे आणि सामान्य जनतेला एक सुरक्षित प्रवास करून घडून आणलेला आहे, अशा कर्मचाऱ्यांना हे रिटायरमेंट कार्ड भेटते मित्रांनो. दुसरं, कागदपत्रे काय लागणार आहेत? आता तो कार्ड तर मिळणार, पण त्याची एक प्रोसेस असते. तुमचं सर्व्हिस झालेल्याचे एक डॉक्युमेंट असतं, त्याच्यानंतर रिटायरमेंट ऑर्डर असतं, त्याच्यानंतर सर्व्हिस बुक असतं जे की तुम्ही कर्मचारी भरत असता, service book daily work plan मध्ये तुमचं, त्याच्यानंतर तुमचं आधार पान हे पॅन हे तर कंपल्सरीच आहे, त्याच्यानंतर तुमचा पासपोर्ट साईज फोटो असेल आणि मंजुरी असेल की रिटायरमेंट ऑर्डर निघालेली आहे, या कर्मचाऱ्याची रिटायरमेंट होणार आहे, त्यांच्यासाठी हे अर्ज करून ज्यावेळेस तुम्हाला देणार आहेत त्यावेळेस तुम्हाला एक मंजुरी देत असतं शासन की तुमची ऑर्डर निघालेली आहे, त्यावेळेस ते मंजुरी प्रमाणपत्र सुद्धा तुम्हाला इथे लागणार आहे. फक्त चार पाच बेसिक डॉक्युमेंट जे की तुम्हाला धावपळ करायची गरज नाही, हे कार्ड तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, डॉक्युमेंट असणं. त्याच्यानंतर अर्ज प्रक्रिया करायची आहे. अर्ज तुमच्या संबंधित विभागाला, डेपो मॅनेजरला किंवा जे काय तुमचे वरिष्ठ अधिकारी असतील त्यांना तिथे अर्ज करायचा आहे रिटायरमेंट I D card साठी. ओके, अर्ज केल्याच्या नंतर एक त्याची स्पेसिफिक क्रायटेरिया पडताळणी होते आणि तुमचं कार्ड एक पंधरा दिवसात किंवा महिनाभरात किंवा आठ दिवसात किंवा दोन दिवसात, डिपेंड ऑन वर्कलोड किंवा काय तिथली परिस्थिती आहे त्यानुसार अवलंबून आहे. आता कार्ड तर मिळालं, पण ह्याचे फायदे काय, घेऊन करायचं काय? सेवा तर झाली, रिटायरमेंट झाली, मग रिटायरमेंट नंतर I D card देते, जरूर याचे फायदे सुद्धा असतील. तर फायदे याचे भरपूर आहेत. जसे की तुम्हाला एक शासनाकडून प्रमाणपत्र मिळतं, तो एक त्याचा फायदा झाला. आयडेंटिटी कार्ड म्हणून तुम्ही त्याचा वापर करू शकता. जसे तुमच्या सेवांमध्ये प्राधान्य देण्यात येणार आहे, त्यावेळेस तुम्हाला त्याचा सरकारी सेवांमध्ये लाभ होऊ शकतो. त्याच्यानंतर पेन्शन फॅमिली, जर तुम्हाला पेन्शन पुढे चालू होणारच आहे कर्मचाऱ्यांना रिटायरमेंट नंतर, तर त्याचा एक पेन्शनसाठी पुरावा म्हणून इथे कार्ड वापरण्यात येतं की बाबा मी या एस टी महामंडळात कर्मचारी होतो, त्याचा हे आयडेंटिटी प्रूफ रिटायरमेंट कार्ड, त्याच्या अगेन्स्ट जर तुम्हाला काही इश्यू असतील तर ते कार्ड पुरावा म्हणून वापरण्यात येतं तुमचं. त्याच्यानंतर मेडिकल क्लेम असेल, इन्शुरन्स असेल किंवा अजून तुमचे काही वेगवेगळे मेडिकल क्लेम असतील किंवा काही गव्हर्नमेंट स्कीम असतील ज्या ज्या अगेन्स्ट की सरकारकडून एस टी महामंडळातील कर्मचाऱ्यांना काही मुभा भेटते, त्यावेळेस सुद्धा या कार्डचा तुम्ही अप्लाय वापर करू शकता, शो करू शकता स्पेसिफिक डिपार्टमेंटला जिथे तुम्हाला गरज आहे त्या ठिकाणी. म्हणून हे कार्ड असणं तुमच्याकडे खूप आवश्यक आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला मेडिक्लेम म्हणजे तुमचं हेल्थ रिलेटेड इश्यू असेल तिथं तुमचं शासनाच्या काही स्कीम असतात तिथे सुद्धा सुद्धा तुम्हाला हे मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं आणि शेवटचं, हे कार्ड असल्याच्या नंतर पत्नी आणि जो कर्मचारी आहे त्यांना मोफत प्रवास राहणार आहे. त्याचं एक आयडेंटिफिकेशन कार्ड म्हणजे एक पुरावा ओळखपत्र म्हणून सुद्धा याचा वापर होणार आहे. कारण की बऱ्याच वेळेस काय होतं, बऱ्याच विभागामध्ये कर्मचारी काम करत असतात, रिटायरमेंट झाल्याच्या नंतर त्यांच्याकडे आयडेंटिटी प्रूफ नसतं. म्हणजे एस टी महामंडळ असो किंवा तुमचं विद्युत महा विद्युत विभाग असो किंवा असे शासकीय वेगवेगळे विभाग असतील, जर आयडेंटिटी कार्ड असेल तर त्या विभागात लाईफ टाईम पर्यंत काही फॅसिलिटी गव्हर्नमेंट प्रोव्हाइड करत असतं फ्रीमध्ये किंवा हाफ याच्यामध्ये, तर तो फॅसिलिटी तुम्हाला करून घेण्यासाठी तुम्हाला ते जर कार्ड असेल आयडेंटिटी कार्ड, तर त्याच्यामुळे तुमचं ट्रॅकिंग हे लवकरात लवकर आणि सोप्या पद्धतीने होतं. म्हणून हे कार्ड असणं खूप आवश्यक आहे. म्हणून एस टी महामंडळातील कर्मचाऱ्यांनी हे कार्ड जर नसेल, तुमची रिटायरमेंट जवळ आलेली असेल किंवा झालेली असेल तर लवकरात लवकर काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला तुमच्या फॅमिलीसाठी तुमच्यासाठी याचा फायदा होणार आहे. आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्व कर्मचारी, विद्यार्थी आणि आपले बाकीचे जो बांधव आहेत त्यांना माहिती पोहोचेल. तर भेटूया नवीन व्हिडिओत नवीन अपडेट सोबत नवीन कन्सेप्ट सोबत. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय, धन्यवाद, राम राम.